हॅलो एव्हरीवन, तर आज मी तुम्हाला एक गुड न्यूज देणार आहे. आज मी माझ्या मम्मीकडे आली आहे आणि पहिले आता का वहिनींकडे हळदी कुंकाला आली. तर हे आमच्या बाजूला राहतात ह्या वहिनी. शूटिंगमध्ये थोडंसं गडबड झाली, तर आता मी त्यांच्या मुलीला देते. आणि छानपैकी शूट हळदी कुंकू वगैरे झालं आणि नाव वगैरे पण घेतलं छान. नाव ऐकून वहिनी खुश झाली आहे. <laughs> उखाणं म्हणजे उखाणं घे घेतलं तर. आणि बस यांचं इथलं हळदी कुंकू आटपल्यावर मी पुन्हा दुसऱ्या वहिनीकडे गेली. त्यानंतर आम्ही सोनम वहिनीकडे गेलो. हे दुसऱ्या वहिनी आहे, यांचं घर सगळ्या स्टार्टिंगला आहे. आणि नेहमी यांचं व्लॉग असतेच माझ्या चॅनलवर यांच्या मुलीच्या जन्मापासून. आणि इथलं हळदी कुंकू झाल्यावर मग मी अजून दुस तिसऱ्या वहिनीकडे गेली, म्हणजे आमच्या माया वहिनी. तुम्ही माझ्या ह्या सगळ्या वहिनी व्लॉगमध्ये पण नेहमी बघतच असता. आणि बस तिथून पण वाण वगैरे घेतलं आणि त्यानंतर गेली मी सुरेखाताईकडे.
हो मग आ गरब्याचं पाहिजे बम बम मस्त आहे.
बापा मग माझी रश्मी आहे ती सोनन आहे. कुठेतरी बघितल्यासारखं वाटते.
सोनू, गरब्याचा व्हिडिओ मस्त आहे.
हे नाही, पण यांचे ब्लॉग बघित म्हणजे असं ब्लॉग मध्ये असं दिसल्यासारखं वाटते.
गरब्याच्या वेळेस झोपण्याचा व्हिडिओ. बाया अशा
गाऊन आली बाई वगैरे बघितलं का?
सगळं पाहिजे. गाऊनवाल्या बाईमध्ये आहे ना हे सुरेखा बाई.
तेच तर यांना कुठेतरी पाहिल्यासारखं वाटते. पण हे नक्की माहित होतं की आपल्या इथंच राहते म्हणून.
नाही, इथेच राहते का?
हो, मग माझ्या माहेरी आई वडिलाचं घर आणि रामपुरी कॅम्पला
माझं माहेरच आमची लंगोटी यार आहे रे.
किचन आहे.
आमची मैत्रीण आहे, रिअल मैत्रीण, खरंच आहे आहे.
बरोबर आहे ना? बचपना इथं, सासर इथं, सगळंच इथं झालं.
तिथंच पाहिजे कुठं दूर.
अबुवा चांगला ओळखते.
नाव आता आली सुरत वरून गाडी अमरावतीला आणि आता येत आहे माझी मम्मी. खास मी इथे आली होती माझ्या मम्मीकडे. मी आली होती हळदी कुंकासाठी आणि खास गुड न्यूज होती सगळ्यांसाठी, आज माझी मम्मी येत आहे. चला आता मम्मीला घ्यायला जाऊ आपण. तर गुरु रडत आहे, गुरु तिकडेच आहे. मी वहिनीचीतलं हळदी कुंकू आटपलं आणि आता रेल्वे आलेली आहे. तर चला आता बघू आपण आता मम्मी कशी आहे, खूप दिवसानंतर तिला पाहणार आहे मी. चला आता. हा दोन दोन मिनिट, माझी मम्मी नाही, माझी मम्मी येते ना, दोन मिनिट.
अरे रोज पाहत आली ती.
हम्म. चला, हा सुरू वाटच पाहून राहिला. चल शिल्प, हे आली मम्मी. कुठे गेले ते? हे बाई इकडे गेले. ये ये इकडे. चला आता आम्ही चाललो स्टेशनवर बाहेर. होय पुढं. तर बाई बाई आशा बाई वाटच पाहून राहिले. आशा बाई वाटच पाहून राहिले. हा कुंदा काकू आहे ना, कुंदा काकू. कुंदा बाई ना. स्वागत स्वागत.
मम्मी ये
ते बाय ते बाय स्वाती काय म्हणते? चला आता चल घर.
हो काय हो.
आती रे.
नहीं काकू, मैं तो बहुत याद किया तुमको. काका को कितने बार बोला होगा मैं तो. नहीं नहीं, वो आदत गिर गई ना अभी. वो सुबह से क्या कर रहे काकू तुम? आप मिला नहीं मेरे को तीन महीने से.
चला आता बसतो त्या मैत्रिणीत.
आणि की नाही
घे रे शुभम पाणी. झालं का तुझं जेवण शुभम? मैत्री उपास आहे ना?
नाही काय
पौष रविवार. अरे मामी डबा नाही आणलं.
माझे बाहेर नाही बाहेर पोळे मी जेवली नाही.
बस.
शिल्पा नाही येत माझे पाहुणे गेली होती ना. वक्ताच तिकीट कॅन्सल झाल्या,
हा
तिकीट काढल्या आणि कॅन्सल झाला. तिथे नाही ते नाही फ्लॅट बदला लागते.
त्या बसतात ना रात्री, त्याची मैफिल बसते ना.
बॉम्बे झाले तिथे आता
<laughs>
आता गुजरातमध्ये होते ना पर्यंत.
जा ना, तुला जायचं नाही पाहुणे?
आता बॉम्बे ते राहिले, ते फ्लॅट बदला लागते.
चाबी घेतली कुठे?
त्याची तब्येत घरी बळते गळत राहते. हो खारोटी आहे ना आता ते
आहे ना? तर चला आज तुम्हाला मी माझ्या वहिनीचं पार्लर दाखवते. मी आता हो ना, आता मी इथे इथे गेली होती ना हळदी कुंकवासाठी, आता मी तुम्हाला पार्लर दाखवते. हे हा नाही, हे त्यांचं घर आहे, हे माझं घर आहे आणि इथेच पार्लर आहे, ग्रेसी ब्युटी पार्लर. हे मॅडम आहे, हे मॅडम आहे आमच्या. तर ह्या माझ्या वहिनी आहे, शेजारीच राहतात आणि दादा. आणि खूप आमचं जे चाळ आहे खूप सपोर्टिव्ह आहे. माझी मम्मी नसताना माझ्या पप्पांना या सतीशने खूप सांभाळलं. आम्ही लहानपणीचेच मित्रमैत्रिणी आहो. तर बघा आता वहिनीने छान पार्लर एक उभारलं. खूप मेहनत घेतली त्यांनी. त्यांच्या घरी पण म्हणजे स्ट्रिक्ट वातावरण आहे, जसं असते प्रत्येक सुनेसाठी की घराच्या बाहेर जायचं नाही, काही नाही. पण नवऱ्याच्या सपोर्टमुळे आज बघा त्या त्यांचं हे दुसरं पार्लर आहे. एक पार्लर अजून आहे, पण तिथे मंदिर बनणं चालू चालू असल्यामुळे ते थोडंसं प्रॉब्लेममध्ये झालं आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी घराजवळच उभारलं. पण बघा छोट्याशा जागेत त्यांनी किती सुंदर पार्लर एक उभारलं आणि खूप छान बघून घ्या.
सुंदर मस्त झाला.
आता माझी मम्मी आली
फक्त आता तुमची तुमचीच वाट बघत होतो. आज ओपनिंग केलं.
हो का रे?
आमची काकू आहे, म्हणजेच रश्मीची आई, ही यायची होती, आज आलेली आहे.
म्हणून आज ओपनिंग केलं.
त्या त्यानिमित्तानेच आम्ही आज ओपनिंगचा दिवस ठेवलेला आहे.
हो का?
सुरत पॅसेंजरना आल्या, जशाच पोहोचल्या, आल्याबरोबर पार्लरमध्ये व्हिजिट दिली.
विजिट दिली.
काका के बात को नहीं याद किया ना काकू तो मैं तो।
म्हणजे आणि हे त्यांचे सर्टिफिकेट्स आहे. त्यांनी अमरावतीत पण रुपाली आखरे यांच्याकडनं पण कोर्स केला आहे, ज्यांनी माझं मेकअप केलं होतं. आणि एक मुंबईवरून पण त्या करून आल्या वाटते ॲडव्हान्स कोर्स. आणि तीन खूप आहे त्यांच्याकडे, पाच सात असे सर्टिफिकेट्स आहे मागे पुढे असे लावले आहे त्यांनी. हे बघा, हे पण आहे. आणि खूप छान करतात त्या. आणि खूप त्यांची आता म्हणजे त्यांनी इतकी मेहनत घेतली की त्यांची गिरायकी खूप चांगली झाली आहे आणि शिकवतातसुद्धा. तर असा होता माझा व्लॉग, कसा वाटला मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.